नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज कोजागिरी पौर्णिमा आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत कोजागिरी पौर्णिमा व्रतकथा. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत होती. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा काय झाले, श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तवणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटल्या. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिवत कोजागर व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. मित्रांनो, हाच तो दिवस कोजागिरीच्या साक्षीने रायगडावर हिरकणीच्या धाडसी वृत्तीमुळे एक ऐतिहासिक घटना घडली. हिरकणीच्या धाडसाची आणि मातृप्रेमाची गोष्ट प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अधिराज्य करते. आपल्यापैकी अनेक जणांना ही कथा माहिती देखील असेल, पण हिरकणी कोण होती, तिने कोजागिरीच्या रात्री काय धाडस केले याचीच कथा आपण पुढे ऐकणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याच्या राजधानीसाठी किल्ले रायगड उभारला. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न झाला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या ह्या किल्ल्याची बांधणी सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय चांगली होती. 4400 फूट उंची असलेल्या या गडावर दरवाजांखेरीज कोणताही येण्या जाण्याचा मार्ग नव्हता. असे म्हटले जायचे की रायगडाचे दरवाजे बंद झाले की खालून वर येईल ती फक्त हवा आणि वरून खाली जाईल ते फक्त पाणी.
पण या गोष्टीला अपवाद ठरणारी एक स्त्री म्हणजेच हिरकणी. या किल्ल्याच्या पायथ्याशी अनेक छोट्या छोट्या वाड्या वस्त्या विखुरलेल्या असून त्या त्या वस्तीतील लोक आपापला उद्योग व्यवसाय करून सुखाने समाधानाने जगत असत. किल्ले रायगडाच्या खाली काही अंतरावर वाकुसुरे या नावाचे एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक धनगर व्यक्तीचे कुटुंब राहत होते. घरात त्या व्यक्तीसमवेत बायको हिरा व त्यांचे एक तान्हे बाळ राहत असे. दूध विकून मिळणाऱ्या पैशातून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. त्याची बायको रोज सकाळी गडावरती दूध विकण्यास जात असे. हिरकणीने दुधाचे माठ गच्च भरून घेतले. तिच्या काळजाचा तुकडा अर्थात तिचे बाळ एका शेजारीण बाईकडे ठेवले. दूध विकून येईपर्यंत त्याची काळजी घेण्याची विनंती केली. एव्हाना हे सगळं करेपर्यंत तिला गडावर जायला तसा बराच उशीर झालेला. दूध विकून आपल्या संसाराला चार पैसे मिळावेत हीच तिची अपेक्षा. ती गडावर जाताच गल्लोगल्लीत ती मोठ्याने म्हणू लागली, दूध घ्या, ताजे ताजे दूध, लोणी, ताक, दही घ्या. एव्हाना तिची दूध संपत्ती विकेपर्यंत सूर्यास्ताची वेळ झालेली. नियमानुसार इशाऱ्याची तोफ होताच गडांचे विशालकाय दरवाजे कर्र आवाज करत बंद झाले. किल्ला बंदिस्त झाला. गडावर हळूहळू अंधार पडू लागला. हिरकणीला तिच्या बाळासाठी घरी जाण्याचे वेध लागले. ती झपाझप पावले टाकत मुख्य दाराजवळ आली. द्वारपालाने तिला बाहेर जाता येणार नाही असे सुचविले, परंतु तिचे मातृप्रेम वात्सल्य तिला शांत बसू देत नव्हते. हिरकणी परोपरीने त्यांना विनंत्या करून म्हणत होती, मला जाऊ द्या ना, माझे लहानगे बाळ एकटेच आहे, भुकेने व्याकुळ होऊन माझी वाट बघत असेल. तिथल्या पहारेकऱ्यांना हे ऐकून खूप वाईट वाटले, पण राजांचा नियम मोडता येत नव्हता. हिरकणी मात्र आपल्या बाळासाठी सारखी रडून त्यांना जाऊ द्या असं म्हणायची, परंतु महाराजांच्या नियमापुढे कुणाचाच विलाज नव्हता. आता तिचं लक्ष फक्त आपल्या बाळावरच होतं. काय करावं आणि काय नाही तिला काहीच सुचत नव्हतं. एव्हाना नियमानुसार गडावरच्या तमाम अतिथीची मोजदाद झाली होती. त्या मोजणीमध्ये हिरकणीही होती. शरीराने ती गडावर होती, पण तिचे मन तान्हुल्याकडे वाऱ्याच्या वेगाने धावत होते. काय करीत असेल माझा सोन्या? तुला भूक लागली का रे बछड्या? आई दिसत नाही म्हणून रडून रडून थकला असशील, असे अनेक विचार तिला धर्मशाळेत सतावू लागले. तिचा पान्हा अनावर झाला. रात्र बरीच झाली. गस्तकऱ्याची फेरी गस्त घालून निघून गेली. गडावर सर्वत्र सामसूम झाली. हिरकणीने बाहेर येऊन गडाची पाहणी करायला सुरुवात केली. आता मिळेल त्या मार्गाने आपण इथून निघायचे असा ठाम निर्धार करून गडावर इकडे तिकडे फिरली. अखेर तिला कोजागिरीच्या चंद्राच्या प्रकाशात एक मार्ग सापडला. तो मार्ग कसला? साक्षात मृत्यूचा सापळाच. असो, आपण आता इथून निघायचं, रडणाऱ्या बाळाला शांत करायचं, त्याची भूक पूर्ण करायची, ते सर्व याच वाटेने उतरून करायचे. असा विचार करता करता कुण्या एका पहारेकऱ्याने तिला अडवून चांगलाच दम दिला. आपल्या बाळासाठी उतावळी झालेल्या हिरकणीला त्याचा राग आला. आपल्या बाळाच्या ओढीने सैरभैर झालेल्या हिरकणीने रागाच्या भरात एक भले मोठे लाकूड उचलून त्या पहारेकऱ्याच्या डोक्यात मारले. क्षणार्धात तो थाडकन खाली पडला. त्याचा शेला घेऊन तिने कमरेभोवती घट्ट आवळून बांधला. त्याचे एक टोक गडाच्या तटबंदीच्या एका दगडाला बांधले. खालच्या खोल खोल दरीत असंख्य वटवाघुळे चित्कारत होती. रातकिड्यांच्या किरकिरीने शांतता भंगत होती. टिटव्यांनी टिव टिव करून रात्रीच्या भयानकतेत भर घातली होती. घुबड पिंगळे यांनी नुसता उच्छाद मांडला होता. एका मातेने वात्सल्यापोटी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता केवळ बाळापर्यंत जाण्यासाठी अक्षरशः त्या तटबंदीवरून खाली उडी घेतली आणि मग तिचा खडतर आणि जीवघेणा प्रवास सुरू झाला. या भयंकर प्रवासात कड्याकपारीतून पुढे जाताना झाडाझुडपांनी काट्याकुट्यांनी तिचे कपडे टराटर फाटले, सर्वांगाला खरचटले, सारे कातडे सोलले गेले. हिरकणी असंख्य जखमांनी घायाळ झाली. असह्य वेदना होऊ लागल्या. शरीरातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तिच्यातील विलक्षण मातृप्रेम कशाचीही पर्वा न करता या वेदना व दुःख ते संयमाने पचवीत बाळाच्या ओढीने हिंमत न हारता मार्गक्रमण करीत होती. क्षणाक्षणाला तिचे बाळ वारंवार तिला आठवत होते. या आठवणीने तिचे काळीज तीळ तीळ तुटत होते. असाच प्रवास चालू होता. काही केल्या तिच्या मनातील बाळाची ओढ कमी होत नव्हती. इतक्यात ती एका वाळल्या फांदीवरून फांदी मोडली नि ती खाली कोसळली. मध्येच कुठून तरी आगेमोहळ खवळले. तिच्या हजारो मधमाशा तिला डंख मारू लागल्या. कशीबशी या संकटातून ती वाचली. पुन्हा एकदा टिटव्या चेकाळल्या. कर्कश आवाजांनी तिच्या काळजाचा थरकाप झाला. खरं तर तिच्या अंगात त्राण राहिले नव्हते. मधमाशाचे रुतलेले काटे अंगात सलकून दाह होत होता. अकस्मात भला मोठा दगड घरंगळत तिच्या रोखाने आला. क्षणभर किंचाळली. अंगावर रोमांच उठले. रस्ता शोधण्याच्या कामात हिरकणीला कशाचेही भान नव्हते.
अशातच एक भला मोठा फणेवाला साप फुत्कार करत तिच्याजवळ आला. तोंडाने राम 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 असे म्हणत असताना ते जनावर तिच्या अंगावरून आलं तसं गेलं. सुटकेचा श्वास घेतला. हळूहळू तिने हा बिकट रस्ता पूर्ण केला. धावत जाऊन पाण्यातले रडून रडून थकलेले बाळ उचलून घेतले. त्याचे पटापट पापे घेतले. मायलेकराची अनोखी भेट झाली. बाळाला दूध पाजून ती मनोमन सुखावली. तिच्यातील वेदनेची जागा आनंदाने घेतली. मातृप्रीतीची अमर कहाणी. धन्य धन्य ती हिरकणी. हिरकणी आपल्या बाळासाठी सर्व नियम धाब्यावर ठेवून घरी पोचल्याची वर्दी सर्वत्र पसरली आणि शिवाजी महाराजांच्याही कानावर ही बातमी पडली. महाराजांना हिराच्या धाडसाचे कौतुक वाटले, पण दुसरीकडे रायगडाच्या सुरक्षिततेची काळजी वाटली. हिराला मान सन्मानासाठी गडावर बोलावण्यात आले. तिला साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. रायगडाच्या कडाला तटबंदी बांधून बुरुज बांधण्यात आला. त्या बुरुजास हिरकणीच्या पराक्रमाची साक्ष म्हणून हिरकणी बुरुज हे नाव देण्यात आले. हा सन्मान होता तिच्या मातृत्वाचा आणि धैर्याचा. ती म्हणजे मातृत्वाचं आणि धाडसाचे प्रतीक. आज करिअर आणि मूल यांचा योग्य ताळमेळ साधत यशस्वी लाखो हिरकणी आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त त्या सर्व हिरकण्यांना मानाचा सलाम. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व, कोजागिरी पौर्णिमा शुभ मुहूर्त, पूजाविधी तसेच कोजागिरी पौर्णिमेचे आरोग्यदायी फायदे याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनविला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावेत ज्याने आपणास अपार धनसंपत्ती प्राप्त होईल याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनविला आहे, तर ते व्हिडिओ देखील आवर्जून बघा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.